पिंपरी येथील लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठान करीत असलेली माणूस धर्माची पेरणी हा धार्मिक सौहार्दाचा वस्तुपाठ आहे, असे गौरवोद्गार एकोणनव्वदव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी पुणे येथील एस एम जोशी सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या जीवन गौरव पुरस्कार सोहळ्यात काढले. पाली मराठी भाषेचे पहिले शब्दकोशकार बाबा भारती यांच्या जन्मशताब्दीनिमित्त लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठान आयोजित जीवन गौरव पुरस्कार प्रदान सोहळा रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या प्रसंगी माजी सनदी अधिकारी आणि रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी यांना लोकशिक्षक बाबा भारती जीवन गौरव तसेच ज्येष्ठ लेखिका ललिता सबनीस यांना श्रीमती सखुबाई जगन्नाथ भारती आई सन्मान प्रदान करून गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला रयत शिक्षण संस्थेचे सचिव विकास देशमुख, सहसचिव प्राचार्य डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे, सहसचिव प्राचार्य डॉक्टर राजेंद्र मोरे, सहसचिव बंडू पवार, पद्मा दळवी, लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेंद्र भारती, प्राचार्य डॉक्टर पांडुरंग भोसले, प्राध्यापक डॉक्टर कामायनी सुर्वे, पुरुषोत्तम सदाफुले, प्राचार्य डॉक्टर अरुण आंधळे, प्राचार्य डॉक्टर एस टी सारुंखे, संजय मोहिते, अरुण गराडे, प्रभाकर वाघोले, रवींद्र भारती, निमिष भारती, प्रकाश कांबळे, विजय कांबळे, सचिन कांबळे, सीमा गांधी, महेंद्र भारती यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आणि आज मला आई सखुबाई यांच्या नावाचा जो पुरस्कार दिला त्याबद्दल मी खूप म्हणजे कृतज्ञता व्यक्त करते. धन्य झाले मी, मला एवढ्या मोठ्या नावाचा पुरस्कार मिळाला. आणि बाबा भारती इतकं मोठं नाव आहे, पाली आणि मराठी भाषेचा शब्दकोश त्यांनी काढला आणि एवढा मोठा ग्रंथ आपल्याला त्यांनी उपलब्ध करून दिला. आणि आई सखुबाई, बाबा भारतींनी सामाजिक काम वगैरे खूप केलं, पण त्याच्यामध्ये मा माझं स्वतःचं मत असं आहे की बा बाबांना जे हे काम करायची बाहेर संधी मिळाली किंवा त्यांनी एवढं मोठं काम केलं त्याच्यामध्ये सखुआईचा वाटा नक्कीच आहे असं मी मानते. कारण आईने जर त्यांना बाहेर काही असं म्हणजे घरातलं का म्हणजे त्यांना साथ दिली नसती तर बाबांकडनं पण एवढं मोठं काम झालं नसतं. तर मी सखुआईचा इथं आवर्जून उल्लेख करेल की बाबांनाही त्यांनी भरपूर साथ दिली आणि मला जो आई नावाचा जो असा सन्मान केला, माझा आई सन्मान देऊन जो मला गौरव केला, आईमध्ये त्याग, समर्पण, वात्सल्य सगळंच असतं, पण आई त्यागातूनच आपल्या प्रत्येक मुल जी आई असते आणि तिचं जे प्रत्येक बाळ असतं, जो मुलगा असतो, त्याचं आयुष्य तिच्या समर्पणातून, तिच्या त्यागातून अगदी बदलून जातं, त्याला दिशा मिळते. त्यामुळे एवढा मोठा सन्मान माझा केला.
रामशेठ ठाकूर साहेब हे रयत शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत. रयत शिक्षण संस्थेचे छत्रपती शिवाजी कॉलेज साताऱ्याचं जे आहे, छत्रपती शिवाजी कॉलेजची स्थापना एकोणीसशे सत्तेचाळीस साली कर्मवीर भाऊराव पाटील यांनी साताऱ्यात काढली, सुरुवात केली. अण्णांनी महाविद्यालयीन क्षेत्रामध्ये उच्च शिक्षणामध्ये पदार्पणच मुळात छत्रपती कॉलेजच्या स्थापनेतनं केलेलं आहे. आणि त्या कॉलेजचे रामशेठ ठाकूर हे माजी विद्यार्थी आहेत. आणि छत्रपती शिवाजी कॉलेज हे कमवा आणि शिका, स्वावलंबन आणि कमावा शिका ह्याचं याचं मंत्र घेऊन पुढे जाणारं कॉलेज. त्या कॉलेजमध्ये आजचे रामशेठ ठाकूर ठाकूर हे कमवावं शिका या योजनेमध्ये, ही योजना तिथं छत्रपती कॉलेजमध्ये चालू आहे म्हणून मुंबई पुणे जवळ असताना केवळ आर्थिक परिस्थिती बरी नाही म्हणून त्यांनी छत्रपती शिवाजी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि कमावं शिकामध्ये त्यांनी काम केलं. आज कमावं शिकामध्ये काम करणारा रयतेचा एक विद्यार्थी, माजी विद्यार्थी आज रयत शिक्षण संस्थेचा एक आधारस्तंभ निर्माण झालेला आहे. हे सांगताना आम्हा सगळ्यांचा ऊर भरून येतो. रामशेठ ठाकूर साहेब तीन वेळा खासदार होते आणि आत्ताच त्यांनी सांगताना दोन वेळा दोन वेळा खासदार होते. पहिल्या वेळेला त्यांनी बॅरिस्टर अंतुले यांचा पराभव केला आणि दुसऱ्या वेळी त्यांचे गुरु दिबा पाटील यांचा त्यांनी पराभव केला. आणि आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी त्यांनी बी एड पण केलेलं आहे, हे बरोबर? त्यांनी बी एड केलेलं आहे आणि शिक्ष आणि मुक आणि शिक्षण संपल्यानंतर तीन वर्ष त्यांनी मराठी माध्यमिक शाळेमध्ये माध्यमिक शाळेमध्ये त्यांनी हायस्कूलला टीचर म्हणून काम केलेलं आहे. मी त्यांच्याबरोबर एकदा दिवसभर मला त्यांनी त्यांच्या पनवेल, आणखी नवी मुंबई आणि त्या सगळ्या परिसरामध्ये त्यांच्या संस्थांच्या पाहणी करण्यासाठी मला घेऊन गेले होते. आणि आपल्या सगळ्यांना न्हावाशेवा बंदर माहिती आहे, बरोबर आहे ना? आणि आता जो अटल सेतू जो झालेला आहे शिवडी आणखी न्हावाशेवाला जोडणारा सोळा किलोमीटरचा, तर तो पूल जिथं उतरतो तो न्हावामध्ये उतरतो आणि न्हावा जिथं तो उतरतो तिथंच रामशेठ ठाकूर साहेबांचं घर आहे योगायोगानं, म्हणजे त्यांचं मूळचं गाव आहे न्हावाशेवा, तिथं आहे, तिथं गेलो होतो. आणि लहानपणापासून तिथं जिथं जिथं राहिले त्या सगळ्या स्थळांचा त्यांनी स्मृतिभवनामध्ये कन्व्हर्ट केलेलं आहे. प्रत्येक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो. आणि जिथं तो पूल उतरतो त्या ठिकाणी एक दुबई दुबईमध्ये फार मोठं त्यांनी एक त्यांना आवडलेलं एक उद्यान त्यांनी पाहिलं आणि तसंच्या तसं उद्यान जिथं न्हावाशेवाचा पूल उतरतो तिथं त्या ठिकाणी त्यांनी ते केलेलं आहे. आणि अपेक्षा असं आहे की सगळ्या मुंबईकरांना त्या पुलावरून येऊन ते न्हावाशेवाच्या बंदरामधली गार्डन पाहता यावी. त्यांची स्वतःची एक शिक्षण संस्था आहे, रयत शिक्षण संस्था आहे आणि नवी मुंबई, वाशी आणखी त्या परिसरामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये रामशेठ ठाकूरांचं प्रचंड मोठं काम आहे. व्यवसायामध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्ये प्रचंड काम त्यांनी केलं. Thakur project Thakur infrastructural projects private limited नावाची त्यांची कंपनी आहे. त्या कंपनीचा व्याप प्रचंड मोठा आहे, तो सगळा त्यांनी मुलांच्या वर सोपवलेला आहे. आणखी रामशेठ ठाकूर आणि मिसेस ठाकूर हे दोघेही आता फक्त समाजासाठी काम करतायत, आपल्या माहितीसाठी सांगतो. आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर अनेकांना मदत करून, अनेकांच्या संस्थांना मदत करून फार मोठ्या प्रमाणावर त्यांनी या क्षेत्रामध्ये काम केलं आहे. आज.
शिक्षण, सहकार, तुमचा अर्थव्यवस्था, सामाजिक व्यवस्था, सांस्कृतिक व्यवस्था ही अशा प्रकारची विवेकानं निर्माण करणं, सद्गुणांचा तिथे आढळ निर्माण करणं, सद्गुणांची पूजा बांधणं, सत्याची पूजा असणं बांधणं आणि सत्यवादी विवेकाचं संबंध पेरणी करणं हे अत्यंत दुर्मिळ अशा प्रकारचं काम आहे. सबंध राजकारण बरबटलेलं आहे, सगळी संस्कृतीचं दिवाळ निघालेलं आहे. अशा सर्वार्थाच्या प्रतिकूलतेमध्ये शिक्षकालाही जगावं लागतं, चेअरमनलाही जगावं लागतं, आमच्या विकास पुरुष आमच्या विकास देशमुखालाही जगावं लागतं, मेनकुदळेला पण जगावं लागतं. पण हे जगताना आपली भूमिका सोडायची नाही. माणस माणुसकीवरचा विश्वास आणि सत्याची पेरणी, विवेकाची पेरणी आपण सोडायची नसते. शिक्षण क्षेत्रातल्या माणसावरती मोठी जबाबदारी आहे. शिक्षकावर जशी जबाबदारी आहे तशी चेअरमनवर आहे, सगळ्या पदाधिकाऱ्यावर जबाबदारी आहे. शिक्षण संस्थांचे सम्राट होण्यापेक्षा शिक्षण संस्थांचे सेवक होणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि ती सेवकाची भूमिका ही सर्व पदाधिकारी मंडळी पार पाडत आहे. रयतचा संबंध अर्धा महाराष्ट्रापेक्षा जास्त व्यापलेला आहे. अशा खंडातली सगळ्यात मोठी संस्था म्हणून या संस्थेकडे पाहतो. नंतर बापूजी साळुंखे यांची संस्था निर्माण झाली, पण भाऊराव अण्णांच्या आणि लक्ष्मीताईच्या त्यागातून निर्माण झालेली ही संस्था ही अत्यंत आशादायी असं महाराष्ट्राचं चित्र आणि चरित्र बदलणारी संस्था आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या या संबंध उदय काळामध्ये, उभारणीमध्ये, ग्रामसुधारणेमध्ये, महाराष्ट्राच्या विकासामध्ये रयतचा महत्वाचा वाटा आहे. रयतचा इतिहास आणि महाराष्ट्राचा इतिहास बरोबरीनं चालतो, एका हातात हात घालून चालतो.
खरं मी जास्त गांगरले की माझी इतका या पद्धतीनं सबनीस साहेबांनी पण असं सांगितलं आणि दळवी साहेबांनी पण सांगितलं, रामशेठ ठाकूर, रामशेठ ठाकूर. मी राम ठाकूरच आहे, अजून रामशेठ ठाकूर काय झालेला नाही. फक्त लोक नंतर मला राम रामशेठ रामशेठ बोलायला लागले म्हणून रामशेठ ठाकूर झालो. अण्णांच्या त्या रयतच्या एका शाळेमुळे मी आठवी ते अकरावी शिकलो, जुनी अकरावी. त्याच्यानंतर कमवान शिका योजनेतून सातारा जाऊन शिक्षक झालो, म्हणजे ग्रॅज्युएट झालो, बी एड झालो, शिक्षक झालो. अचानक संधी मिळाली आणि मग उद्योजक झालो. एकोणीसशे शहात्तरला उद्योजक झालो आणि एको एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला म्हणजे इतक्या वर्षानंतर मला हळूच काही लोकांनी मला सांगितलं, तुम्ही खासदारकीला उभे राहा. म्हटलं खासदारकी माझा धंदाच नाही, काय मला त्यातलं अजिबात अ नाही कधी केलेलं, आणि खासदारकीला उभं राहा. आणि साहेब आपण म्हणताय त्याप्रमाणे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या विरुद्ध मला ढकललं. खरं तर माझ्या डोक्यात विचार आला की म्हटलं चला आता मी शहात्तर ते अठ्ठ्याण्णव म्हणजे बावीस वर्ष दगड मातीचा धंदा करत होतो, त्यात विटलो होतो पूर्ण. आणखीन म्हटलं पहिलं शिक्षकी तीन वर्ष केलं आणि मग आता काय लोक म्हणतात जा दिल्लीला, तर चला जाऊया, कमीत कमी निवडून नाही आलो तर भिंतीवर नाव तर राहील लोकसभेत उमेदवार म्हणून, म्हणून निवडणुकीला उभं राहिलो. आणि काय कुणास्तव लोकांची करामत, लोकांना कसा तरी मी आवडलो, कारण लोकांच्यात होतो ना, उद्योगात गेलो, पण जे काही सामाजिक काम करत होते, काय शाळा असेल, देऊळ असेल, खेळ असेल, भजन मंडळी असेल, बाकी काय दोन पाच हजार दोन पाच हजार देणगी देत होतो. ती सवय घरातून जी लागली होती आईवडिलांची, इतरांना मदत करायची आणि अण्णांची, अण्णांनी इथं रयतला शिकवलेलं, त्यामुळं त्यांच्या आशीर्वादानं मी खासदार झालो. तर त्याच्यामुळे माझं काय अशातलं मला वाटत नाही, त्यांनी शिकवलं होतं आणि त्याचं फळ मला मिळालं असंच मी समजेल तुम्हाला साधारणतः. माझे गुरु दिबा पाटील साहेब यांच्याविरुद्ध मला निवडणूक लढावी लागली आणि तिथे मी जिंकलो. पण नंतर सुद्धा दोन्ही वेळा मी जिंकलो तरी दिबा पाटलांसमोर गेल्यानंतर त्यांच्या पायाला हात लावूनच मी कधी पुढे जात होतो.
अंतिमे साहेबांच्याकडे गेल्यानंतर सुद्धा त्यांच्याही पायाला हात लावूनच मी पुढे वागत होतो. म्हणजे अगदी ते हयात असेपर्यंत, निवडणुकीच्या काळात किंवा जिंकल्यानंतर तितकं जर सोडलं तर बाकी मला त्याचा कधी अभिमान नाही वाटला, काही नाही. आपलं एकंदरीत साधारणतः जे आहे मित्रांनो, हा आपल्याला साधेपणा जो आहे म्हणतो आपण, तो साधेपणा असा आपल्याला उपयोगी पडतो की सर्वांच्यामध्ये आपण मिळून मिसळून वागलो तर कोणाचंही आपण शत्रुत्व अंगावर येत नाही आणि ते मी जपलं. आता आज आपण पाहतोय की इतके मोठे सबनीस साहेब आणि ते ज्या पद्धतीनं बोलतात, वागतात, दुसऱ्याला मोठेपण देतात, हे आपण सगळ्यांनी शिकण्यासारखं आहे. कारण त्यांची पंच्याहत्तरी वर्ष साजरा होतोय अमृत महोत्सव, मलाही पंच्याहत्तर वर्ष चालू आहे. त्याच्यामुळे दोघांचं साधारणतः आम्ही वयामानानं सारखेच आहोत, पण मी लहान माणूस आहे, कारण माझं भाषण बिषण काही नाही, मला आपलं पेन चेकवर सही करता येते, इतकं मी करतो, बाकी मला तसं काही जास्त काही येत नाही. आणि दळवी साहेबांनी जे काम केले ना त्या पद्धतीने मी जातो, सहकार्यानं बरोबर घेऊन जायचं, त्यांच्याबरोबर रमून जायचं, त्यांच्यावर काम करायचं, आणि त्याच्यामुळे असं होतं की काम चांगलं होतं. साहेबांनी अनेक क्षेत्रात प्रावीण्य मिळवलंय, अनेक पद्धती सुरू केल्या, त्यातलं भीष्माचार्य म्हणता येईल असे त्यांना म्हणावं लागेल आपल्याला. भले सुरुवात कुणीतरी केली असेल त्या योजनेची, पण त्यातलं प्रभावी काम जर कुणी केलं असेल तर साहेबांनी केलंय.